नमस्कार, आपल्या सर्वांचं प्रियंकास रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज आपण राणी मासा फ्राय करून दाखवणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. इथे आपण व्यवस्थित असा राणी मासा साफ करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यावरती आपण एक लिंबू पिळून घेणार आहोत. लिंबाऐवजी तुम्ही कोकमचा आगोळ पण घालू शकता. इथे लिंबू पिळून घेत आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळते. इथे आपण एक लिंबू पिळून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मसाले टाकायचे, लाल तिखट घालायचं आहे, त्यानंतर हळद टाकायची आहे, त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण हे सर्व मसाले व्यवस्थित असे राणी माशाला लावून घ्यायचे. यामध्ये आपण ठेचून घेतलेलं आलं आणि लसूण घालायचं आहे. सर्व मसाले लावून झालेले आहेत. आता आपण 10 मिनटं मासे असेच मॅरिनेट करून ठेवायचे. इथे आपण एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथे आपण गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया. इथे तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण आलं लसूण ठेचलेलं ते घालायचं आहे. त्यानंतर राणी मासा सोडून घ्यायचा आहे तेलात आणि व्यवस्थित असा एका बाजूने फ्राय करून घेऊया. मग नंतर दुसऱ्या बाजूने आपण पलटी करून घेऊया. इथे आपला राणी मासा एका बाजूने फ्राय झालेला आहे, पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनेही आपण फ्राय करून घेऊया.
दोन्ही पण बाजूनी राणी मासा फ्राय झालेला आहे. राणी मासा मोठा आहे म्हणून त्याची शेपटी थोडी राहिली आहे फ्राय व्हायची, म्हणून थोडी शेपटी आपण त्याची फ्राय करून घेऊया. राणी मासा आता फ्राय झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व मासे फ्राय करून घ्यायचे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.